ईद उल मिलाद निमित्त नगर शहरात झेंडा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पैगंबर जयंती ईद ए मिलाद निमित्त आज शहरात देखावे व फलक लावण्यात आले होते. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन दुपारी 4:30 वाजता तख्ती दरवाजा येथून उत्सवात झेंडा मिरवणूक काढली. ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांनी घरांवर विद्युत रोषणाई केली होती. माणिक चौक, तख्ती दरवाजा, तेलीखुंट, चितळे रस्त्यावरील ठिकठिकाणी देखावे व फलक लावण्यात आले. यंग पार्ट्यांनी फळे व मिठाईचे वाटप केले. दुपारी 1:30 वाजता न्यायालयाच्या पाठीमागील जामा मस्जिदीतील नमाज पठणानंतर झेंडा मिरवणुकीस प्रारंभ केला गेला. नेता सुभाष चौक, चितळे रस्त्यामार्गे मिरवणूक तख्ती दरवाजा येथे पोहोचली. तख्ती दरवाजा येथून दुपारी 4:30 वाजता नमाज पठणानंतर मुख्य झेंडा मिरवणूक निघाली. माणिक चौकातील मुस्लिम बांधवांसह जैन सोशल फेडरेशनने मिरवणुकीचे स्वागत केले. जागोजागी मिठाईचे वाटप करून फटाके फोडण्यात आले. माणिक चौकातून मिरवणूक कापड बाजार, तेलीखुंट, कोंड्यामामा चौकातून मार्गस्थ झाली. डाळ मंडई, रामचंद्र खुंट, धरती चौकातून जुना बाजार, जुनी महापालिका ते पुन्हा तख्ती दरवाजा. रात्री 11 वाजता प्रार्थनेनंतर प्रसाद वाटपाने मिरवणुकीची सांगता करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक शांततेत सुरू होती. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, G1 news, महानगराची lifeline, Ahmednagar.